नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर सगळ्यात अगोदर रात्रीची वेळ झालेली आहे, सांगते मी. पाऊस चालू आहे माझ्याकडे, शिर्डीकडे पाऊस चालू आहे, शिर्डी साईडला. तर चला, आपली जी सिरीज आहे कमेंटनुसार आपले व्हिडिओ चालू आहे. तर कमेंट बघूया. वशिष्ठ शेळके, वशिष्ठ शेळके यांची कमेंट आहे आणि ताई कोंबड्यांची पिल्ले मिळतील का आणि पिल्ल्याचे रेट काय आहे कमेंटमध्ये कळवा. पिल्ले घ्यायचे आहेत. तर वशिष्ठ शेळके, सगळ्यात अगोदर तुमचं चॅनल चॅनलवर तुम्ही आले त्याबद्दल तुमचे इथे मनापासून मी आभार आभार मानते. आणि तुम्हाला पिल्ले मिळतील, हो नक्कीच पिल्ले पिल्लं जे आहे तुम्हाला मिळणार आहे. आपलं हॅचरी चालू आहे, ही पिल्लं देण्यासाठी चालू आहे आणि आपल्या भागात ही आमची पहिलीच हॅचरी आहे की जिथे पिल्लं जे आहे आम्ही चालू केलेली आहे. अगदी पहिले आम्ही पिल्लं सगळी विकतच घ्यायचो, पण आता आम्ही स्वतःची फीड स्वतःच म्हणजे इथे गायांचं जे शेण असतं तर शेणापासून जे आहे तर म्हणजे कोंबड्या आहेत ना एकदम नॅचरल पद्धतीने नॅचरल पद्धतीने ग्रोथ करणार आहे, अशा पद्धतीने जे आहे आम्ही इथे फार्मिंगमध्ये नवीन काहीतरी ट्राय करतो आहे. तर पिल्ले तुम्हाला मिळणार आहे. आणि वशिष्ठ शेळके भाऊ, तुम्ही कुठल्या आहात एक कमेंटमध्ये कळवलेलं नाही आहे आणि तुम्हाला कमेंटमध्ये पण रिप्लाय मिळून जाणार आहे की तुम्हाला पिळणं पिल्लं जे आहे मिळणार आहे म्हणून. तर पिल्लांचा रेट काय राहणार आहे? तर पिल्लांचा रेट आपला तुम्हाला सांगितलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये पण पस्तीस रुपये रेट राहणार आहे. आणि जर तुम्ही कमी पिल्लं नेणार असाल तर तर तुम्ही जास्त क्वांटिटीत पिल्लं नेणार असेल, जर तुम्ही सातशे आठशे हजार पिल्लं नेणार असाल तर तुमचा रेट नक्की कमी होईल. तर ते फोनवर चर्चा झाल्यानंतरच होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी कमेंटमध्ये तुम्ही तुमचा नंबर द्यायचा आहे किंवा अदर नंबरला व्हॉट्सअप करूनही तुम्ही इथे पिल्लांची जी आहे माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला पिल्लं घेण्यासाठी ही इथे खूप लांब पडते का त्याचा विचार करा, कारण मला वाटतं शिर्डी तुमच्या घरापासून किती लांब आहे हे तुम्हीच ठरवा आता, कारण व्हिडिओ तुमच्यासाठी बनतो आहे आणि तुम्हाला येण्या जाण्याला परवडलं पाहिजे. तर अशा पद्धतीने जे आहे हे सगळ्या गोष्टी होणार आहे. तर तुम्ही तुमच्यासाठी या गोष्टी, कारण पिल्लू आम्ही काही कोणाला ट्रान्सफर पाठवून देणार नाही आहे. ज्याला न्याय जो घेणार असेल ना तर तोच आपलं जे आहे रेट वगैरे काय त्यांचं त्यांचं भाडं रिक्षाचं ते ज्याने त्यांनी ठरवायचं आहे. आता कोणी खूप लांबून येणार असेल तर आम्हाला आम्ही ती जबाबदारी नाही घेऊ शकणार आहे. हा तुम्हाला पिल्लू पाहिजेच असेल आणि हीच जात पाहिजे असेल, जशी तुम्हाला व्हिडिओत आवडलेली आहे तर तुम्हाला तीच जात मिळून जाईल. पण तुम्ही जे आहे हे तुम्हाला पिल्लं फोनवरती बोलल्यानंतरच मिळेल आणि मिळतील. तुम्ही कितीही लांबचे असेल तरी तुम्हाला पिल्लं पिल्लं मिळणार आहे, याची काळजी तुम्ही करू नका. पण मग पिल्लाचा रेट राहील आपला तीस रुपये ते पस्तीस रुपयेपर्यंत रेट राहणार आहे. तर तेही आपण फोनवर बोलल्यानंतर त्याची चर्चा करू, रेट कमी जास्त नक्की करू. तर आपण आता दुसरी कमेंट बघूया.
दीपक शिरसाट, तर दीपक शिरसाट यांची कमेंट आहे. आजच्याच व्हिडिओच्या कमेंट आहेत आणि उद्या मला वेळ मिळणार नाही व्हिडिओला, त्यामुळे ह्या व्हिडिओ मी आजच सगळे कमेंट, दोन तीनच्या कमेंट आहे त्याचे रिप्लाय मी इथे देऊन घेणार आहे. ताई तुमचा पत्ता सांगा म्हणजे आम्हाला फार्मला भेट देता येईल. तर तुम्ही तुम्ही कुठले आहात अगोदर ते कमेंटमध्ये कळवा तुम्ही. आता तुम्ही माझ्याकडे र मुरुड जंजिराचे असेल तर तिकडनं थोडी येणार आहे, नाही येणार ना. मग तुम्ही आसपासचे असेल तर नक्की मी तुम्हाला इथे सांगेल. आता शिर्डी साईडच्या आसपासचे असले तर नक्की फार्मला, मग आमचा फार्मा कुठे आहे ते तुम्हाला सांगेल. आणि भेट कुठे द्यायची तर तो पण मी ॲड्रेस लवकर सांगेल तुम्हाला. पण कमेंटमध्ये तुमचा जिल्हा लिहित जा, हे मी वारंवार सांगते आहे. एक अशी कमेंट आहे की रजनी रजनी झारतड असं काहीतरी नाव आहे, की महिलेची कमेंट असावी बहुतेक ही. तर कावेरी कोंबडी, ही कावेरी कोंबडी ही गावरान कोंबडी नाही आहे, नाही तर ही कावेरी कोंबडी नाही आहे, तर ही सोनाली गावरान कोंबडी आहे. आणि कावेरी कोंबडी पण खूप चांगलं प्रॉफिट मिळवून देते हे पण मी तुम्हाला सांगते. आणि सोनाली ही चांगलं सेम सेम प्रॉफिट आहे. का सोनालीचे जरा हेल्दी आहेत, माझ्याकडचा अनुभव आहे. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असू शकतात. माझ्याकडचा अनुभव आहे कावेरीचा लॉट माझ्यापेक्षा मला सोनालीचा लॉट लकी आहे, म्हणून मी इथे सोनाली गावरानचं मार्केट करते आहे. तसं हे गावरानमध्येच मिळतं. याला तुम्ही खूप गावठी वगैरे असं म्हणू, म्हणजे गावठी नाही आहे असं नाही तसं नसं नाही आहे. कावेरी जेव्हा मी करायची मला खूप चांगला रिस्पॉन्स होता. या भागामध्ये कोंबड्याच नव्हत्या माझ्या ह्या साईडनी. कोंबड्या जरी म्हणजे इथूनच माझ्याकडनं कोंबड्या ज्या आहेत तर खूप वीस पंचवीस अशा कोंबड्या माझ्याकडनं घेऊन जायचे. आमच्या आसपासचे जे लोक आहेत ते घेऊन जायचे आणि ह्या कोंबड्या ते गावठी कोंबड्या म्हणून समोरच्याला द्यायचे. तर अशा पद्धतीने जात ही आपण बनवलेली आहे की कावेरी आहे, ही सोनाली आहे, आणखीन चार पाच प्रकारच्या जाती आहे. तर आपण जाती जातीची पण व्हिडिओ इथे बनवणार आहोत. पण जर तुम्हाला प्रॉफिट सगळ्या याच्यामध्ये मिळतं आहे तर मग तुम्हाला सेम सेम प्रॉफिट मिळते, सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला सारखंच प्रॉफिट मिळते, तर तुम्हाला कुठे प्रॉब्लेम आहे की? आणि गावठी, सोनाली आणि हे हे गावरानमधलेच आहेत. याच्यामध्ये तुम्ही जास्त प पद्धत जास्त खूप प्रकारे विचार करू नका. यांनी काय होणार आहे की मग जे आहे की गावठी गावठी म्हणून जे आहे तर सोनाली किंवा कावेरी किंवा अदर कुठल्या जाती असतील तर आर आर जी जात आहे ना तर ती अगदी वेगळी आहे. तर ह्या जाती जरा वेगळ्या आहेत आणि यांचं जे एक आहे अंडा आहे तर हे खायला खूप वेगळं लागतं, खूपच जास्त. याचा जो बलक आहे तो खूप येलो कलरचा आहे. हे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहे की खरंच हे अंडं कसं आहे, किंवा कावेरीचं पण अंडं मी तुम्हाला फोडून दाखवेल की कसं आहे. सध्या कावेरीच्या माझ्याकडे लॉट नाही आहे, पण कावेरीचं लॉट आपल्या आसपास आहे. मी तिथून म्हणजे मी व्हिडिओ काढायचा म्हटल्यानंतर मी काहीतरी ॲडजस्ट करेल आणि तुम्हाला ते दोनही दाखवेल की दोन्ही याच्यामध्ये काय फरक आहे.
प्लस आपण गावठीकडे पण वळणार आहोतच, असं नाही आहे की गावठी आपण करणार नाही आहे. गावठी कोंबड्याही आपण त्याच्याकडे वळणार आहोत. तर त्याच्याविषयी आपण माहिती आपली चालू आहे. कारण कोंबड्या करायच्या म्हटल्यानंतर आम्हाला जास्त मोठ्या प्रकार मोठा जो आहे लॉट घ्यायचा आहे, जो आम्हाला मिळालेला नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही जो आहे अचानक वाले जे आमच्याकडे लॉट आले आहेत त्याच्यामध्ये पण आम्ही कमवण्याचा प्रयत्नच करत आहोत. असं नाही आहे की आम्ही फक्त गावठीच्याच मागे लागून मग आमचं दोन अडीच वर्ष वाया गेले असते. अजूनही आम्हाला एक दीड हजाराचा लॉट मिळालेला नाही आहे. आणि जे जे लॉट आम्ही बघितलेले आहे ते मिक्सच लॉट आहेत असं होतं. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की कावेरी मी केली होती तर रजनी रजनी छारछड छारछड नाव आहे त्यांचं आणि यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. तर हो, तुमचं बरोबर आहे की कावेरी कोंबडी आहे ही गावरान नाही आहे असं तुमच्या पद्धतीने, आणि ही कावेरी नाही आहे तर ही सोनाली आहे, मी सांगते मी आता. त्र्यंबक सपनार असं यांचं नाव आहे, त्र्यंबक. तर त्र्यंबक सपनार, तर यांना व्हिडिओ आवडलेला आहे, तर खूप खूप धन्यवाद तुमचे चॅनलवर आल्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडलेला आहे, ते म्हटले की खूप छान माहिती दिली तर इतर चला यांना माझे व्हिडिओची माहिती खूप आवडलेली आहे, तर यांचं खूप मनापासून मी इथे अभिनंदन आभार करते की त्यांना व्हिडिओवर आलेले आहेत आणि त्यांना माझा व्हिडिओ आवडलेला पण आहे. तर आणखीन अजून जे व्हिडिओ आहेत ना, कमेंट येत आहेत व्हिडिओला, कारण व्हिडिओ चांगला चाललेला आहे म्हणून व्हिडिओला कमेंट खूप आले, खूप येत आहे त्याला. तर आणखीन एक कमेंट आहे, हां, ते पण मी तुम्हाला दीपक शिरसाटांचं पण सांगितलेलं आहे की तुमचा पत्ता सांगा. तर पत्ता नाही तर तुम्ही जवळ असेल, जवळचे असेल तरच तुम्ही व्हिजिट कराल ना, तर पत्ता सांगून काय करणार आहे. तर आणखीन एक व्हिडिओ आहे, तर त्याची आपण जी पूर्ण कमेंट आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवूया, कारण त्याची माहिती द्यायला वेळ लागणार आहे. अगदी अंड्यांवरचाच व्हिडिओ आहे त्यांचा, तर त्यांना मला साधारण पाच सहा मिनटं तरी लागतील त्याला, आणि हा व्हिडिओ ऑलरेडी मोठा होईल, त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ सेपरेट बनवेल. पण सगळ्या कमेंटचे ॲन्सर मी देणार आहे आणि व्हिडिओमार्फत देणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बिझनेसला जे आहे तर ते प्रॉफिट होणार आहे आणि लॉस होणार नाही आहे. तर अशा पद्धतीने पिल्लं जे आहे लॉस कुठे होणार नाही हे पण सांगते की जिथे मर होणार नाही तिथे आपण खरं विनर राहतो पोल्ट्री फार्मिंगमध्ये. तेव्हा आपली पोल्ट्री, आपल्या कोंबड्या वाचवण्याचा प्रयत्न करा. अगदी कोंबड्यांना आयुर्वेद पद्धत चालू करा. लहानपणापासूनच कोंबड्या ज्या आहेत तर एकदम हेल्दी आणि व्यवस्थित आणि अशा मोकळ्या वातावरणामध्ये वाढवाव्या, म्हणजे अगदी दुसरी कुठली जात असेल तरी फिलिंग जी आहे ती गावी गावरांचीच येणार आहे. आणि आता आपल्या हॅचरीतले अंडे जे आहेत तर दोन तीन दिवसामध्ये आता येतीलच पिल्लं बाहेर, तर आपण तो पण व्हिडिओ काढणार आहोत. आणि आपली जी पोल्ट्री आहे रिअल पोल्ट्री आहे आणि आपल्या पोल्ट्रीमध्ये जी माहिती आहे ती रिअल माहिती आहे, असं नाही आहे की उचलली माहिती आणि दिली, जी अनुभवलेली आहे तीच दिलेली आहे. आणि ज्यांना मदतीची गरज आहे, ज्यांना खरंच पोल्ट्री फार्मिंगमध्ये यश मिळवायचं आहे, जसं की आमचं पण पोल्ट्री फार्मिंग आता सध्या खूप चांगलं रनिंगला चालू आहे, तर अशा पद्धतीने ज्यांना रन करायचं आहे तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा, जुने पण व्हिडिओ बघत जा. जुने व्हिडिओ पण खूप छान आहेत. आता नवीन व्हिडिओपेक्षा जुने नवीन तर छान आहेतच, पण जुने पण खूप चांगले आहेत. किंवा मग मी जुने व्हिडिओ पुन्हा चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून आताच्या व्ह्युअर्सला ते पहिले व्हिडिओ माहीत नाही तर त्यांना ती माहिती मिळून जाईल. तर मग जुने व्हिडिओ मी आता प्रेझेंट करत जाईल. असं जर तुम्हाला वाटेल तर मग मी नक्की करेल ते, कारण मग त्याच्यामध्ये पण खूप वेळ जाणार आहे. अगोदरच ह्या कमेंटचे रिप्लाय करता करता मला आता रात्रीचे वाजलेले आहे साधारण, तर बघा साडेदहाच्या आसपास वेळ झालेली आहे. पाऊस चालू आहे आणि दो ऑलरेडी एक व्हिडिओ एडिट करून मी ठेवलेला आहे, कन्व्हर्टिंगला ठेवलेला आहे. आता हा दुसरा आहे, तर खूप उशीर झालेला आहे. त्याच्यामध्ये प्लस माझं जे आहे बाकीचं काम असतं, मुलांचं काम असतं, एडिटिंगचं असतं, शूटिंग असतं, तर असे बरेच प्रकार असतात. आता नवीन जे आहे गाय आलेली आहे, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं आहे, तिच्याकडे पण मला रात्री बारा, दोन, चार वाजेपर्यंत जागं राहून तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं की हिचं कधीही जे आहे मुलं म्हणतात की कालवड होणार आहे, कालवड होणार आहे, तर ती कधी पण होऊ शकते, तर तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर सध्या तर मी सध्या तिच्याकडे लक्ष देण्यासाठी इथे बसलेले होते आणि बसता बसता जो मी ते व्हिडिओ बनवते आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या सगळ्या कमेंटचे जे ॲन्सर आहे ते तुम्हाला मिळालेले आहेतच. आणखीन कमेंट असेल, काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये कळवा, ॲन्सर तुम्हाला मिळून जातील आणि तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे पोल्ट्री पोल्ट्रीची. तर तो आणखीन खूप नवीन नवीन प्रश्न असतील जे तुमच्याकडे असतील आणि माझ्यापर्यंत तुम्हाला माझ्या कोणती उत्तरं पाहिजे असतील, ते मी अनुभवलेले असेल ते प्रश्न, तर मी नक्की तुम्हाला उत्तर देईल. तर तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ ते संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. तर हा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओवर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय.